सावधान, जेवढ्या वेगानं वर गेलो तेवढ्याच वेगानं खाली आपटाल. मित्र हो, सत्तेची खुर्ची डोळ्यापुढे ठेवून भाजपानं दुसऱ्यांचे पक्ष फोडले. भ्रष्ट असो किंवा कलंकित असो, दुसऱ्या पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात आणायचं आणि कुठल्याही मार्गानं फक्त सत्ता मिळवायची, एवढंच धोरण भाजपानं आखलेलं असावं असं दिसतंय. लोकसभा निवडणुकीच्या आधी तेच केलं, विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा तेच केलं आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी आधीही तेच सुरू आहे. बाहेरचे लोक भाजपात येत आहेत किंवा मग भाजपासोबत मित्रपक्ष म्हणून किंवा मित्रपक्षाच्या सोबत येत आहेत. बाहेरून आलेल्यांना लगेच भाजपामध्ये सन्मान मिळतो, वेगवेगळी पदं देऊन त्यांचा सन्मान केला जातो, आदर केला जातो, त्यांना मोठेपण दिलं जातं. निष्ठावंत कार्यकर्त्याची मात्र यामुळे मोठी कोंडी झालेली आहे. अहो, ज्याच्या विरुद्ध आयुष्यभर लढायचं, त्यांचा झेंडा घेऊन फिरायचं वेळ आता या भाजपच्या निष्ठावंतावर आलेली आहे. अर्थातच हे भाजपाच्या निष्ठावंतांना मान्य नाहीये सगळे भाजपचे धोरणं, आणि मग भाजपा विरुद्ध भाजपाचे निष्ठावंत अशा संघर्षाला आता ठिकठिकाणी सुरुवात सुद्धा झाली. सोलापुरातलं नुकतंच हे चित्र पाहायला मिळालं. भाजपाचेच कार्यकर्ते भाजपाच्याच कार्यालयावर आक्रमण.